नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय पुरणपोळी बनवतानाच्या खूप महत्त्वाच्या टिप्स, ज्याच्याने तुमची पुरणपोळी न बिघडता मस्त मऊ लुसलुशीत बनेल आणि भरपूर सारण भरून अशी छान टम्म फुगेल. पुरणपोळी बनवताना सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे पुरणपोळीसाठी घेतलेलं साहित्य चणा डाळ, मैदा किंवा गव्हाचं पीठ हे खूप जास्त जुनं न घेता ताजंच वापरायचं. घरात असलेला खूप जास्त आधीचा मैदा किंवा डाळ वापरू नये. गव्हाचं पीठ जास्तीत जास्त पाच सहा दिवस आधीच दळायचं. अगदी साजूक तूपसुद्धा पुरणपोळ्या बनवायच्या एक दोन दिवस आधीच केलेलं असेल ना की पुरणपोळी चवीला उत्तम लागते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चणा डाळ कमीत कमी अर्धा तास तरी पाण्यात भिजत ठेवायची, म्हणजे डाळ एकसारखी शिजते. तिसरी टीप म्हणजे डाळ शिजत घालताना त्यात पुरेसं पाणी, चमचाभर तेल आणि हळद अवश्य घालायची, म्हणजे डाळ मऊ शिजते. चौथी टीप बघूया, ती म्हणजे कुकरमध्ये डाळ शिजत घातली तर कुकरची शिट्टी न करता शिट्टी लागली की लगेचच गॅस पूर्णपणे कमी करायचा आणि मंद गॅसवरच शिजवायचं. त्याने काय होतं, डाळ उतू जात नाही आणि कुकरही खराब होत नाही. पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे पुरणाची डाळ परफेक्ट मऊसूत शिजवायची, त्यात कुठेही कणी वगैरे नको. जर डाळ कच्ची राहिली तर पुढचं सगळंच बिघडतं. सहावी टीप म्हणजे डाळ शिजल्यानंतर त्यातील पाणी संपूर्णपणे गाळून घ्यायचं, नाहीतर मग पुरण पातळ होईल. वेळ वाचवण्यासाठी सातवी टीप म्हणजे डाळीमध्ये गूळ घालायच्या आधीच गरम गरम वाटून घेतली की पाव किलो डाळ अगदी एकच मिनिटात वाटून होते, त्यामुळे आपला बराच वेळ वाचतो. ज्यांना पुरणपोळी अजिबात जमत नाही त्यांच्यासाठी आठवी महत्त्वाची टीप म्हणजे पुरण तयार करताना गूळ आणि साखर दोन्हींचा वापर करायचा. त्याने पुरणाला हलकासा चिकटपणा येऊन पुरण छान मऊसर तयार होतं. मी सांगितलेल्या टिप्स वापरून पुरणपोळी बनवली तर शंभर टक्के बिघडणारच नाही, पुरण पातळही होणार नाही. नववी टीप अशी आहे की चुकून जर पुरण पातळ झालंच तर काय करायचं, त्यात दोन चमचे तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ घालायचं आणि परतायचं. तांदळाचं पीठ भाजायची गरज नाही, पण बेसन वापरलं तर थोडंसं भाजून घालावं लागेल. पुरणात अगदी चिमूटभर मीठ घातलं की पुरणपोळी अजून चविष्ट लागते. दहावी टीप, पुरण तयार झालं हे कसं ओळखायचं, तर पुरण असं पॅनपासून सुटू लागलं, पुरण असं गोळा करून मध्यभागी चमचा रोवला तर तो न पडता उभा राहिला म्हणजे परफेक्ट पुरण तयार. अकरावी टीप आहे ती म्हणजे पुरण बारीक केल्यानंतर थोडंसं कोमट झाल्यावरच त्यात वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर घालायची, त्यामुळे त्याचा स्वाद जास्त वेळ राहतो. पुरण वाटताना चाळणीत वेलची अडकत नाही, त्यामुळे पुरण भरभर वाटलं जातं.
बारावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरण संपूर्ण थंड झाल्यावरच पुरणपोळीचे गोळे तयार करायचे. गरम असताना गोळा केला की पुरणपोळी नीट लाटली जात नाही. तेरावी टीप आहे, पुरण प्रमाणापेक्षा जास्त वेळ परतलं तर ते कोरडं होतं, त्यामुळे योग्य वेळेतच गॅस बंद करायचा. चौदावी टीप पुरणपोळीच्या वरच्या आवरणासंबंधी आहे, ते म्हणजे गव्हाचं पीठ किंवा मैदा जे वापरत असू ते आधी सांगितल्याप्रमाणे ताजं तर असावंच आणि ते एकदम बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. शक्य असल्यास सुती पातळ कापडाने चाळलं तर उत्तमच. पंधरावी टीप आहे, पिठात मीठ घालताना ते प्रमाणातच घालायचं. मीठ जास्त झालं तर पोळी कडक होते आणि एकदम कमी झालं तर पुरणपोळी फाटते. सोळावी टीप आहे, मैदा मळताना दूध आणि पाणी मिक्स करून वापरलं की पुरणपोळी चवीला तर उत्तम लागतेच, शिवाय लाटायलाही सोपी पडते. सतरावी टीप खूप महत्त्वाची आहे की कणिक मळताना चपातीच्या पिठापेक्षा सैलसर मळायची आणि वेळ देऊन छान मऊसूत करून घ्यायची, तेव्हाच पुरणपोळी लुसलुशीत होते. अठरावी टीप आहे ते म्हणजे मळलेला मैदा तेलात बुडवून ठेवायचा, म्हणजे पिठाला क्रॅक्स येत नाही आणि पुरणपोळी लाटायला सोपी जाते. हे जे जास्त तेल दिसतंय ते लागतच नाही, फक्त मैदा त्यात भिजत ठेवतो. काही वेळानंतर मैदा मुरला की मग त्यातील तेल काढून भाजीत वगैरे वापरायचं. पुढची टीप सुद्धा एकदम महत्त्वाची आहे, ते म्हणजे मैदा व्यवस्थित मुरल्यानंतर आणि पुरण संपूर्णपणे थंड झाल्यानंतर असं चेक करायचं. मैदा आणि पुरण सेम झालं पाहिजे. एक घट्ट आणि एक सैल असेल तर पुरणपोळी नीट लाटता येत नाही. टीप नंबर वीस की पुरण संपूर्णपणे थंड झाल्यावरच त्याचे गोळे करायचे. सात आठ गोळे तुम्ही एकाच वेळेस करून ठेवू शकता आणि मैदा किंवा कणकेचे छोटे गोळे पण आधीच करून ठेवायचे, त्याने सारखं सारखं हात धुवायची गरज पडत नाही. एकविसावी टीप आहे, पुरणपोळीचा गोळा करताना पुरणाचा गोळा कणकेच्या गोळ्यापेक्षा मोठाच असावा. पुढची टीप आहे की गोळा करताना हाताला कोरडं पीठ लावून ह्याप्रमाणे गोळा करायचा. वरच्या बोटांना पण थोडंसं कोरडं पीठ लावलं की पुरण हाताला चिकटत नाही. ह्याप्रमाणे कणिक वरवर सरकवत नेऊन शेवटी व्यवस्थित पॅक करायचं, म्हणजे परफेक्ट गोळा तयार होतो. जर तुम्ही गोळा व्यवस्थित भरला नसेल तर पुरणपोळी लाटायला त्रास होतो. मी सांगितलेल्या महत्त्वाच्या टिप्स वापरून परफेक्ट लुसलुशीत पुरणपोळी कशी तयार करायची ह्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ येत्या सोमवारी सकाळी अकरा वाजता बघायला मिळेल. जे नवशिके आहेत, पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तरीसुद्धा त्यांनाही पुरणपोळी शंभर टक्के जमेल एवढी सोपी पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे नक्की बघा, म्हणजे तुमचीसुद्धा पुरणपोळी न बिघडता मस्त होईल. पुढची टीप आहे, गोळा तयार झाल्यानंतर असा तळ हाताने जरा चपटा करून घ्यायचा.
टीप नंबर चोवीस पुरणपोळी लाटण्यासंबंधी आहे. तर पोळपाटाला असं कॉटनचं कापड बांधून त्यावर पीठ पसरवून पुरणपोळी लाटली की लाटायला अगदी सोपी येते. पुढची टीप म्हणजे पोळपाटावर गोळा ठेवताना जी बाजू आपण जॉईन केली होती ती बाजू खाली ठेवून हाताने अलगदपणे असं करायचं, म्हणजे पुरण कडेपर्यंत पसरलं जातं. टीप नंबर सव्वीस, पुरणपोळी लाटताना लाटण्याला सुद्धा थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पोळी अजिबात चिकटत नाही. पुढची टीप सुद्धा खूप महत्त्वाची आहे की नेहमी पुरणपोळी लाटताना आधी ह्याप्रमाणे हलक्या हाताने कडा लाटून घ्यायच्या, मध्ये आपोआप लाटली जाते. हे बघा, अशा प्रकारे लाटली तर पुरण एकसारखं कडेपर्यंत पसरलं जातं. अठ्ठावीसावी टीप आहे, कोरडं पीठ जास्त वाटत असेल तर ते मऊ कपड्याने झटकून घ्यायचं. पुढची टीप, पुरणपोळी भाजताना तवा मध्यम गरम असावा. अलगदपणे पोळी तव्यावर घालून घ्यायची. पोळी तव्यावर घालताना खालची बाजू वर करायची. तव्यावर आधी थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. आपण लाटताना तांदळाचं पीठ किंवा मैदा असेल तो असा मऊ कापडाने अलगदपणे झटकून घ्यायचा. जर हे कोरडं पीठ न झटकता तसंच राहिलं तर पुरणपोळी कडक होईल. एकतीसावी टीप आहे, पुरणपोळी कधीही मंद आचेवर भाजू नये, मध्यम ते हाय फ्लेम असावी. टीप नंबर बत्तीस, पुरणपोळी एका साईडने व्यवस्थित भाजल्यानंतरच अलगदपणे पलटी करायची आणि भाजल्यानंतर एखाद्या जाळीवर वगैरे काढायची, म्हणजे पोळीला वाफ धरत नाही. एक मिनिटानंतर मग जाळीवरून काढून घ्यायची. पुढची महत्त्वाची टीप आहे की एक पोळी भाजल्यानंतर दुसरी पोळी तव्यावर घालायच्या आधी तवा दुसऱ्या कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायचा, त्यानंतरच मग पुढची पोळी, नाहीतर मग पुढची पोळी करपेल. टीप नंबर चौतीस एकदम महत्त्वाची आहे. पुरणपोळी भाजताना खूप वेळा अलटीपलटी करू नये, एक बाजू एकदाच व्यवस्थित भाजायची. भाजताना आवडीप्रमाणे तेल तूप कमी जास्त प्रमाणात लावू शकता. पुढची टीप आहे की पुरणपोळी खूप जास्त फुगल्यानंतर कधीकधी कडा कच्चा राहण्याची शक्यता असते, मग अशा वेळेस कडा अलगदपणे दाबून शेकायच्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरणपोळी लाटताना घाई गडबडीत लाटू नये. लवकर उठून पीठ मळून पुरण तयार करून ठेवायचं. घरातील बाकीची कामं आवरल्यानंतर शांतपणे लक्षपूर्वक पुरणपोळ्या लाटायच्या, म्हणजे व्यवस्थित होतात. छत्तीसावी टीप म्हणजे पुरणपोळी लाटून झाल्यानंतर संपूर्णपणे थंड करायच्या, त्यानंतरच डब्यात भरायच्या, म्हणजे चार दिवस तरी पुरणपोळी फ्रीजशिवाय व्यवस्थित राहते. तर मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात भरपूर सारण भरून टम्म फुगलेल्या मऊ लुसलुशीत पुरणपोळीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.